नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery आणि मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आता सध्याला आपण जिथं उभा आहे तो आपला 265 या जातीचा हा ऊस आहे. साधारण हा 3.5 ते 4 एकर क्षेत्रामध्ये चांगला हिरवा गरगरीत दिसणारा आपला हा 265 या वाणाचा ऊस आहे. तर तुम्ही समजू शकता की ह्या ऊसाला साधारण 4 ते 5 महिने झालेले आहेत. जानेवारी फेब्रुवारीमधली याची लागण आहे. बेणे पद्धतीने आपण हा ऊस लावलेला आहे. तर हा ऊस लावून आज 5 महिने बरोबर झालेले आहेत. तर ह्या ऊसाची तुम्ही कांडी बघू शकता. ह्या ऊसाला 7 ते 8 कांडे आपल्याला आता चौथ्या ते पाचव्या महिन्यामध्ये दिसून येतात. या ऊसाला आपण फक्त शेणखत आणि त्याचबरोबर रासायनिक खतं थोड्याफार प्रमाणात आपण या ऊसाला बेसल डोस म्हणून ऊस भरायच्या आधी आपण दिलेले आहेत. तर हा जो ऊस आहे, हा ऊस 4 ते 5 महिने झालेला आहे आणि आपण 20 mmच्या लॅटरलच्या माध्यमातून ह्या ऊसाला आपण पाण्याची, सिंचनाची व्यवस्था केलेली आहे. तर माझं सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्याला असेच नवनवीन कृषी मार्गदर्शनपर माहिती हवी असेल किंवा कृषीचे कोणत्याही फळ पिकामधील, भाजीपाला वर्गीय पिकाबद्दल किंवा इतर कुठल्याही फळझाडा पिकाबद्दल असंच मार्गदर्शन हवं असेल तर माझ्या चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.